गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत
पुढारी माझा, पुढारी.
नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
आताची मोठी बातमी समोर येत आहे. नांदेडच्या मुखेड तालुक्यामध्ये ढगफुटीमुळे पावसाचा कहरामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. हासनाळ गावाला पाण्याचा पूर्णतः वेढा बसलेला आहे. रावणगाव, मारजवाडी, इटग्याळ, मुक्रामाबाद, मळंकी व तसेच बोरगावचे तलाव फुटल्यामुळे गावात पाणी शिरल्यामुळे संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान झालेलं आहे. अनेक जनावरे वाहून गेलेली आहेत. जनावराचे गोटेना गोट्यात पाणी शिरून म्हैशी व गाई हे मृत्युमुखी पडले आहे. मुखेडचे आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली व बचाव कार्याला त्यांनी सुरुवात केला आहे. अनेकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचं काम जोरात चालू आहे. मुखेडचे तहसीलदार यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली व बचाव कार्यास जोराने सुरुवात केली. पहा पुढारी माझा.